वनस्पती तंत्र आणि घरचा वैद्य घरचा तंत्र आपले असे तीन चॅनल मित्रांनो. आज तुम्हाला मूतखड्यासाठी रामबाण उपाय सांगणार आहे. ती वनस्पती म्हणजे ह्याला नाव आहे कुरडू आणि कोंबडा. मित्रांनो, त्याचा वापर कसा करायचा आहे ते सांगतो. ह्याच्यामध्ये एक काळं बी निघतंय, वाळल्यानंतर ह्याच्यातलं काळं बी घ्यायचं आहे तुम्हाला. ह्याच्यातलं बघा असं काळं बी निघतंय आणि काळ्या बी तेव्हा इथे एक काळं बी निघालं बघा. तेव्हा ह्याच्यात ह्याच्यात मित्रांनो तुम्हाला पंचांगाचा काढा घ्यायचा आहे. ह्याचे पानं, ह्याचं बी, ह्याची मुळी, ह्याचं काय करायचं आहे, दोन कप पाणी टाकून आटून आटून एक कप राहिलं ते शोधून प्यायचं. असं तुम्हाला कंटिन्यू प्रत्येक महिन्यातला चौदा दिवस घ्यायचं आहे. असं जर काही काही एक दोन महिने तुम्ही घेतलं, तुमच्या किडनीतला किती जरी मोठा खडा असला तर निघून जातो मित्रांनो. आणि ही दुसरी गोष्ट, मूत्रालय वनस्पती. मूत्रालयमध्ये तुम्ही ह्याचं पान खा, बी खा, मूत्रालय जेवढं लघवी जास्त येते. आणि कुरडू म्हणतात, कोंबडा म्हणतात. आणि इथं आपल्याला चलत चलत भेटल्यानंतर ह्याची भाजी करून खातात मित्रांनो, कवळी कवळी भाजी करून खातात.
याच याची भाजी खातात.
आणि जनावरांना जर कवळा कुरडू खाल्ला तर मांस ते जनावराला धंडाळी लागते, म्हणून मूत्रालय. तर पोट साफ होत नसलं, पोटाच्या मलाच्या गाठी बांधल्यात, ह्याची भाजी करून खाल्ली तर पोट साफ होतं मित्रांनो. एका एखाद्या काय होतं, जी संडाच्या मलाच्या गाठी बांधतात ती गाठी कशानंच फुटत नाहीत. ह्याचा रस काढून पानाचा रस पानं चावून खाल्ले तरी पोट साफ व्हायला मदत होतं, कोटा साफ होतो. आणि पोट साफ झाल्यानंतर सर्व रोग जातात मित्रांनो. म्हणून कोंबडा कुरडू ह्याचा वापर करायचा तुम्हाला. दुसरी गोष्ट मित्रांनो, तुमचा पित्त असेल, पित्ताचा त्रास असतो एखाद्याला, ह्याचे पानं जर रोज चार खाल्ले तर तुमची छातीत जळजळ, पित्ताची कार तुमचे सर्व निघून जाणार आहेत. कारण साध्या साध्या वस्तू असतात मित्रांनो, आणि आपण रोज पित्ताची गोळी खातो, हे कुठंतरी अवघड आहे मित्रांनो. आणि म्हणून ही कुठेही सर्रास शेतकऱ्याला भेटणारी वस्तू, ह्याच्या रोज चार पानं जर तुम्ही खाल्ले, तुमचे पित्ताचे जळजळी, पित्त ह्याचं काही दिवसांना निघूनच जातं मित्रांनो शरीरातलं. फक्त रोज चार पानं चलत चलत तुम्हाला चावून खायचे तर तुमच्या शरीरातलं पित्त निघून जातं. म्हणून ही मौल्यवान वस्तू आहे, जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, प्रत्येकापर्यंत पोहोचवा. पित्ताचे विकार, मुतखड्याचे विकार. लवकरच आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चॅनल सबस्क्राईब करा आणि वैद्याच्या सल्ल्यानं औषध घ्या. राम राम.